अकोल्यात वाहन चोरांची टोळी पुन्हा एकदा गजाआड. जुना शहर पोलिसांनी चोख तपास करून उघड केला आहे आणखी तीन गाड्यांच्या चोरीचा प्रकार. वाहन चोरीच्या घटनांनी शहरात खळबळ उडवली असताना अकोल्यातील जुना शहर पोलिसांनी मोठा खुलासा करत तीन आरोपींना अटक केली असून सुमारे दोन लाखांच्या तीन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. ही कारवाई केवळ तपासच नव्हे तर गुन्हेगारी विरुद्ध पोलिसांचा सजग आणि सक्षम इशारा आहे.
जुना शहर पोलिसांनी वाहन चोरी प्रकरणात एकामागोमाग एक कारवाई करत पुन्हा एकदा तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या तीन दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. गेल्या आठवड्यात अकोला शहर पोलिसांनी चोरीस गेलेल्या नऊ गाड्या जप्त करून एका आरोपीला अटक केली होती. त्याच आरोपीकडून सखोल चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी पुढे तपासाची चक्रे फिरवत आणखी आरोपींना जेरबंद केले. अटक आरोपी शेख उमर फुरकान अब्दुल सलाम, हमजा प्लाट अकोला, शेख शहजाद अब्दुल अहमद, जमजम कॉलनी, जळगाव जामोद, बुलढाणा, शेख अलीम शेख सलीम अकोट या तिघांनी अकोट फाईल जुना शहर आणि सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या तीन मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. सुमारे दोन लाख रुपयांच्या तीन दुचाकी वाहनांची जप्ती करण्यात आली असून या टोळीवर कारवाई करत पोलिसांनी वाहन चोरांमध्ये भीती निर्माण केली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि S D P O Satish Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार नितीन लेव्हरकर आणि त्यांच्या पथकाने केली. या पथकात रवींद्र कारणकर, श्रीकांत पवार, पंकज उपाध्याय, सागर शिरसाट आणि पवन डाबलकर यांनी विशेष योगदान दिलं.
वाहन चोरी ही आता केवळ लहान गुन्हा राहिलेली नाही, ती एका सुसंघटित टोळी चालवते आहे. परंतु अकोला पोलिसांची ही कारवाई गुन्हेगारी मन-, मनोवृत्तीवर मोठा घाव आहे.